नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज बांगलादेशमधील क्रांतीबाबत बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. बांगलादेश भारताच्या शेजारी असलेला देश, गेल्या 15 वर्षापासून अवामी लीगच्या शेख हसीना या पंतप्रधान होत्या आणि त्यांच्या सरकारच्या विरोधात जनतेने क्रांती करून त्यांचं सरकार उलथवून लावलं आणि शेख यांना भारतामध्ये हिंडनबर्ग भारताच्या त्रिपुरा राज्यामध्ये संरक्षणासाठी यावं लागलं आणि बांगलादेशामध्ये तख्तापलट झाला आणि भारत देशामध्ये एकच कल्लोळ माजलेला आहे. बांगलादेशामध्ये सुमारे 1 कोटी हिंदू जनता राहते आणि त्यामुळं त्यांच्या सुरक्षिततेची जबाबदारी भारताने घेणं देखील गरजेचं आहे. शेख हसीना यांच्या तख्तापालटामुळे मोदी सरकारवर जबाबदारी आलेली आहे की बंगालमध्ये शांतता राहील, कुठल्याही प्रकारचं वक्तव्य भारतीय मीडिया म्हणा किंवा भारताच्या सरकारमध्ये म्हणा असं होऊ नये की जेणेकरून वातावरण बिघडून जाईल. सर्वात प्रथम भारताने बांगलादेशाची राजकीय स्थिती सुधारण्याचा प्रयत्न करावा आणि तिथे हंगामी सरकार स्थापन कसं होईल आणि बांगलादेशामध्ये शांतता आणि सुव्यवस्था कशा प्रकारे राखली जाईल या दृष्टीनं आंतरराष्ट्रीय दबाव निर्माण करणं गरजेचं आहे. पश्चिम बंगाल, त्रिपुरा आदी राज्याला ओरिसा पश्चिम बांगलादेशाची सीमा आहे आणि बांगलादेश हा भारताच्या वरच अवलंबून आहे. परंतु आज तिथली जी स्थिती आहे गंभीर आहे, स्फोटक आहे. सर्व ठिकाणी हिंसाचार चालू आहे. अवामी लीगच्या कार्यकर्त्यांची हत्या, तसेच पंतप्रधानांच्या घरावर लोकांनी केलेला हमला आणि त्याच्यातनं जी काही लूटपाट चालू आहे, अराजकता निर्माण झालेली आहे, त्यामुळे भारताबरोबर संपूर्ण जग हादरून गेलेलं आहे.
आणि शेख हसीना यांच्यावर ही परिस्थिती का आली याचा गंभीरपणे विचार करणं गरजेचं आहे. शेख हसीना या लोकशाहीवादी असल्या तरी त्यांचा जो कारभार 10 ते 15 वर्षापासून हुकुमशाही पद्धतीने चालला, त्यामुळं देशामध्ये अघोषित आणीबाणी होती आणि विरोधकांना त्या ठिकाणी आतमध्ये टाकण्यात येत होतं, जेलमध्ये बंदिस्त करण्यात येत होतं. आणि तात्कालिक कारण ठरलं ते त्या ठिकाणी जे अवामी लीगचे कार्यकर्ते आहेत किंवा बांगलादेश स्वतंत्र झाल्यानंतर ज्यांनी त्याग केला अशा अवामी लीगच्या कुटुंबांना 30% राखीव जागा ठेवण्याचं जे धोरण शेख हसीना सरकारनं ठेवलं होतं त्याविरुद्ध जनतेमध्ये रोष होता आणि वेगवेगळ्या प्रकारची आंदोलनं त्या ठिकाणी केली जात होती. विद्यार्थी देखील त्या पद्धतीने आंदोलन करत होते आणि याची दखल शेख हसीना यांनी घेतली आणि स्वातंत्र्य सैनिक यांना जे 30%चं आरक्षण त्यांनी 5% आणलं, परंतु याला सुप्रीम कोर्टाने स्थगिती दिली आणि त्यामुळं या आंदोलनाचा भडका उडाला आणि आंदोलक हे संसदेवर चालून आले, हे पंतप्रधानांच्या घरावर चालून आले, त्यांनी क्रांती केली. पोलीस यंत्रणा म्हणा, लष्कर म्हणा, याच्या हाताबाहेर परिस्थिती गेली आणि मग शेख हसीना यांनी आपला राजीनामा दिला आणि आता लष्करी राजवट, लष्कराच्या ताब्यात बांगलादेश आहे आणि सर्व ठिकाणी हिंसाचार चालू आहे. भारताच्या सीमेवर त्या दृष्टीनं भारत सरकारने बंदोबस्त केलेला आहे आणि बांगलादेशच्या संदर्भामध्ये चर्चा विनिमय करण्यासाठी मोदी सरकारनं विरोधी पक्षासहित एक संयुक्त बैठक घेऊन पुढचा कारभार कशा प्रकारे करावा, काय भूमिका भारताने घ्यावी या दृष्टीनं भारताचा प्रयत्न चाललेला आहे. बांगलादेशच्या या स्थितीबद्दल तिथल्या लोकांच्या भावना, जनभावना तिथल्या सरकारनं न पाळल्यामुळं हा रोष निर्माण झाला. मागील वर्षी त्यांच्याकडं निवडणुका झाल्या, आता नुकत्याच निवडणुका झाल्या आणि मोठ्या संख्येनं विरोधक पार्टीने या निवडणुकावर बहिष्कार घातला आणि तरी शेख हसीना यांनी आपलं सरकार निवडून आणलं आणि सत्ता काबीज केली. पण लोकशाहीचा गळा घोटून किंवा हुकुमशाही पद्धतीने सरकार आपल्या हातात घेऊन जनता ते मान्य करणार नाही हे बांगलादेशाने दाखवून दिलेलं आहे. तशाच परिस्थिती भारताला देखील आता याच्यापासून बोध घ्यावा लागणार आहे.
भारताचे जे काही राज्यकर्ते आहेत त्यांनी त्या दृष्टीने बोध घ्यावा. देशामध्ये सार्वजनिक शांतता कशी निर्माण होईल आणि देश प्रबल कसा होईल याची दक्षता घेणं गरजेचं आहे. बघूया आता मोदी सरकारची कसोटी आहे की या निर्णायक क्षणी मोदी सरकार आपल्या विदेश नीती कशा प्रकारे करते आणि बंगालवर कशा प्रकारे लोकनियुक्त सरकार येतं किंवा हंगामी सरकार येतं आणि शांतता प्रस्थापित होते आणि त्याचं झळ भारताला लागू नये त्या दृष्टीने सर्व उपाययोजना करणं गरजेचं आहे. आणि या माध्यमातून जनतेने देखील जागृत राहणं गरजेचं आहे. मीडिया, प्रिंट मीडिया, सर्व लोकांनी आता बातम्या देताना संयम हाताळावा, कुठेही गालबोट लागणार नाही आणि भारतामध्ये देखील अशा प्रकारे कुठे वादविवाद होणार नाही याची दक्षता घ्यावी अशी अपेक्षा या ठिकाणी आहे. बघूया याबद्दल आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.